न्याय नाही देते गरीबाला कोण.
मग तिथंच लगेच आवाज त्याचा बंद झाला. डोळे बिळे लावून घेतले त्यांना. मग तिथं दवाखान्याच्या दारात गेले, उचलायला लागले, मान टाकून दिली, पायी पडायला लागले, हात पडायला लागले.
त्याला ना कपडे पूर्ण रक्ताने भरले होते ना.
रक्ताने भरले होते कपडे.
हम्म.
पूर्ण रक्ताने भरले होते.
हा.
त्याला प्रचंड मारहाण झाली.
मार म्हणजे हे डायरेक्ट असं हात देते ना पूर्ण म्हणजे कातडे निघालेली होती पायांची.
हात कातडे नमस्कार, मी Sandip Darade, बोला पुढारीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. 6 मे रोजी एक दुर्दैवी घटना अकोले तालुक्यात घडली. ती घटना ज्यांच्या ज्यांच्या कानावर आली त्यांना ते ऐकल्यानंतर खरंच अतिशय मोठ्या वेदना झाल्या. नवनाथ तुकाराम पडवळे नावाचा एक 18 वर्षाचा तरुण पळसुंदे गावामध्ये खरं तर मृत्युमुखी पडला. तो कसा मृत्युमुखी पडला, त्याला कुणी मारलं, नक्की घटना काय घडली, या विषयावर सखोलमध्ये माहिती तालुक्याला मिळाली नाही. त्यानंतर पोलिसांकडे ते लोक गेले असतील, अनेक गोष्टी झाल्या असतील. हे सगळं खऱ्या अर्थाने जाणून घेण्यासाठी, का तर हा विषय अगदी बारकाईने लोकांना कळाला पाहिजे. नक्की झालं काय, नवनाथचा मृत्यू झाला कसा, हे समजून घेण्यासाठी पांगरी गावामध्ये मी पडवळे कुटुंबाकडे आलोय. हा परिवार अत्यंत वेदनेत आहे, त्यांना मोठा त्रास आहे. त्यांचा एकुलता एक 18 वर्षाचा मुलगा गेलाय. त्याला नक्की कुणी मारलं, कसं मारलं आणि त्या परिवाराची आज परिस्थिती काय आहे, त्यांना न्याय मिळाला की नाही, हे सगळं जाणून घेण्यासाठी या परिवाराकडे आपण आलोय. चला तर त्या परिवारासोबत बोलूया, त्यांच्या व्यथा, त्यांच्या अडचणी, त्यांना न्याय का मिळत नाही, हे सगळं आपण जाणून घेऊ. चला, इथं तो परिवार बसलेला आहे. नवनाथचा संपूर्ण परिवार माझ्या पुढे आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. अडचणी काय आहेत, त्यांना त्यांचे प्रश्न का सुटत नाही. इथे नवनाथचे वडील आहे, आई आहे, त्याच्या बहिणी आहेत, त्याचे दाजी आहेत, सगळेजण बसले. आपण त्यांच्यासोबत बोलूया. दादा, खरं तर आज तुमच्याबरोबर बोलताना किंवा हे सगळं जाणून घेतल्यावर मलाही वेदना झाल्या, मलाही वाईट वाटतं आणि संपूर्ण तालुक्याला हा एक प्रश्नही पडलाय. हे सगळं घडलं कसं, नवनाथचा मृत्यू झाला कसा? एक तरुण किंवा अकोले कॉलेजला शिकणारा पोरगा, सगळं काही तुमचं सुखात चाललं होतं, आनंदात चाललं होतं आणि पोरगा गेला. तुम्हाला फोन येतो आणि ह्या सगळ्या गोष्टी घडतात. मला घटनाक्रम सांगाल का, 6 तारखेला नक्की झालं काय?
सर, मी जेव्हा रात्रीचे 2-2:30 वाजले होते संध्याकाळी, तेव्हा माझ्या थोरल्या मुलीला फोन आला. फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं का भाऊ आहे का घरी, असं सांगितलं त्यांनी. त्यांनी सांगितल्यानंतर तर बारक्या पोरीला फोन केला. त्याच्यानंतर ती मला बोलली भाऊचा फोन नाही लागत. तर मी 2-3 वेळा ट्राय करून पाहिलं तर फोनच नाही लागला त्याचा. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 2.5 तासाने आम्हाला परत माझ्या फोन, म्हणजे मी 2:30 वाजता फोन केला तर त्याच्या फोनवरून मला फोन आला का ते बोलले न तुम्ही नवनाथचे वडील का? म्हणलं हो. का बरं, काय झालं हो, असं मी विचारलं. तर ते मला डायरेक्ट बोलले का तुम्ही पोलीस स्टेशनला या, तिथं आल्यावर तुम्हाला सगळं कळन. तर त्याच्यानंतर मी इथून एक दोन माझे पुतणे पाठवले दोघं जण, तर ते पोलीस स्टेशनला पण नाही तिथं. आतमध्ये विचारलं, ते बोलले तिथं कोण नाही आलं ना. त्याच्यानंतर कोतुळला तपास केला पोलीस स्टेशनला, तिथं पण कोण नाही आलं. तर त्याच्यानंतर पाहिल्याच्या नंतर मग जेव्हा घरी गेलो मी, घरी गेलो मग ते म्हणे, ते घरी गेल्याच्या नंतर हा माझा बारका जावई, तर त्यांचा फोन आला. त्यांना म्हणलं असं करा, तुम्हाला जिथं ते घर माहिती आहे का नाही पळसुंड्याला, तर ते तिकडे गेले बघायला. बघायला गेल्याच्या नंतर ते त्यांनी पाहिलं तिथं गाडी ते लावलेली होती खाली रोडला. त्याच्यानंतर रोडला लावल्याच्या नंतर हे ये म्हणे मी घरी जातो. घरी गेलो तिथे एक आजी होती. आजी होती, त्या आजीला विचारलं त्यांनी जावयाने माझ्या, ते म्हणे इथं कोण नाही, योगेश आहे का बोलले. तर ते म्हणे इथं कोण नाही राहत, तू कधीच घरातून बाहेर गेली ती. घरात बाहेर गेली त्यानंतर मला परत 5:30ला फोन आला. 5:30ला फोन आला, ते म्हणे तुमचा मुलगा दुटेवाडीला आहे योगेशच्या घरी, तुम्ही या आणि त्याला घेऊन जा. घेऊन गेल्याच्या नंतर तिथं घेऊन ते बोलले घेऊन जा. त्याच्यानंतर मी 5 एक मिनटात तिथं गाडीवर गेलो, जावई आम्ही दोघं गाडीवर गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं का जेव्हा गेटमध्ये गेलो का मी तेव्हा तिथं 5 व्यक्ती होत्या. आणि त्यांनी मी गेटवर गेलो, त्यांनी लगेच माझ्या मुलाला आवाज दिला, उठ रे तुझे वडील असं. म्हणजे त्यांनी डायरेक्ट धमकी दिली माझ्या पोराला. त्या लोकांनी धमकी दिल्याच्या नंतर त्यांनी फक्त वरती मान केली आणि तो असा उलटा पडलेला होता खाली.
तो त्यांच्या घरामध्ये म्हणजे उलटा पडलेला होता कुठं, त्या शेडमध्ये,
हा, पूर्व दिशेला उलटा पडलेला होता आणि त्यांनी फक्त वर मान केली. वर मान केली, मला बोलला आप्पा मला पहिले दवाखान्यात घ्या.
नाही, मला एक सांगा, जे 5 लोक होते ते कोण होते?
ते योगेश दुटे, त्याच्यानंतर त्याचा चुलत भाऊ रामदास दुटे, त्याच्यानंतर त्या पुरीची आई, तिचं काय नाव आहे? शोभा संजय पारधी, आणि ती पोरगी पायल आणि त्या पोरीची आजी
सीता सगळे लोक तिथे. आता मला एक सांगा, एक महत्वाची गोष्ट राहिली तुम्हाला विचारायची, सगळ्यात महत्वाची विषय राहिला विचारण्याचा तो म्हणजे तुमचा मुलगा पळसुंद्याला गेला कशा?
आमचा मुलगा गेलाच नाही, त्या पोरीने फोन केला त्याला 11 11 वाजता पोरगा माझ्याकडे होता.
वाजता फोन केला. 11ला इथं?
हा, कुठं सातेवाडीला, तिथं त्याच्या मामाच्या पोराचं लग्न होतं.
सातेवाडीला.
आणि 11 वाजता माझ्याकडून चाव्या घेतले त्यांनी, म्हणे आप्पा मी आता बारक्या बहिणीकडे झोपायला जातो. आणि त्याच्यानंतर त्याला 11 वाजता त्या मुलीचा फोन आला का तू ईदवर ये म्हणून. तर तो तिथे.
नाव काय?
पायल.
पायल. म्हणजे ज्या मुलीवर त्याचा संपर्क होता त्या मुलीने त्याला फोन करून बोलून घेतला.
हो, फोन करून बोलून.
म्हणजे हा सगळ्या गोष्टीचा जो होता हा ठरलेला प्लॅन होता, एक चित्रपटासारखा की बोलून घ्यायचं आणि मग घातपात करायचा.
बोलूनच, कारण 5-10 मिनिटाचा फरक होता फक्त. त्याला मी चाव्या दिल्या आणि त्याला फोन आला असणार, आणि तो फोन आल्यानंतर त्या मुलीनं फोन केला त्याला आणि तो तिकडे बोलून घेतला.
बोलून घेतला आणि घातपात केला.
हो, घातपात केला.
म्हणजे तालुक्यात चर्चा अशी झाली का तो स्वतःहून तिला भेटायला गेला.
म्हणजे त्याला बोलून घेतलं?
ते सगळं नाही, बोलून
बरं, हा इथपर्यंत झाला विषय. तुम्ही त्याला घरात तिथं पडलेलं बघितलं, त्यापुढे काय घडलं?
त्याच्यानंतर आम्ही
तेव्हा याला उचलायला गेलो आम्ही.
बरं.
त्या टायमाला ते त्या ज्या व्यक्ती होते त्यांच्या हातात गज वगैरे रॉड वगैरे होते त्यांच्या हातात. ते आम्हाला उघड धमकी देत होते का याला उचला ना तर तुमचा पण असंच असंच मारहाण करून तुम्हाला पण संपवू. हा, तुम्हाला पण संपवून याला पण संपवू.
सगळ्यांनी दम दिली त्या बाईनं, त्या बाईनं पण दम दिला.
हो, सगळे एकदम बोलत होते.
आणि त्याची कंडिशन काय होती?
त्याची सिच्युएशन पूर्ण म्हणजे असा त्याचा जीवच नव्हता राहिला.
जीवच
हा, त्या गडबडीमध्ये आम्ही त्याला आम्ही कोतुळा आणलं.
मग कुठं नेलं तुम्ही? कोतुळा?
हो, देशमुखला. देशमुख, हो. ते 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 म्हणले त्याचे याचे उपचार इथं होणार नाही, त्याला अकोल्याला नाही.
अकोल्याला नाही. कोणत्या डॉक्टरने म्हटले?
दे नवले. हो.
मग काय केलं तुम्ही?
मग तिथून लगेच आम्ही नवले हॉस्पिटलला नेलं. तर जाता जाता तो अशा सुगावपर्यंत.
कुठं झाला?
सुगाव फाट्यावर.
सुगाव फाट्यावर. तुम्ही त्याची आई आहे का?
हा.
बरं, तुमच्या बरोबर बोलत होता मला कळालं.
हा, बोलला, हा बोलला होता.
तुमचा एकुलता एक पोरगा गेलाय मावशी. काय होतं, सगळ्यात मोठ्या ज्या वेदना असतात खर तर आईसाठी मुलगा किंवा मुलगी असो, पोटचा गोळा असतो, तो जो त्रास असतो तो प्रचंड असतो, लहानचा मोठा किल्ला असतो. आणि यातनं तुमचा एकुलता एक गेला निघून, जो तुमचा खरं तर म्हातारपणाची तुमची काठी होती, ती तो आधार होता. आज तुम्ही कोणाच तोंडाकडे पाहणार आहे? तो गेलाय, काय वाटतंय
आधारच तोडला आमचा त्यांनी. ते बोलत होता तिथपर्यंत, नुसतं म्हणायचं मला दवाखान्यात घ्या.
दवाखान्यात तुमच्या मांडीवर जीव सोडला?
हा, मांडीवरच होता, असा माझ्या मांडीवर घेतला होता आणि मागच्या माग असं असं घेतलं होतं ना, असं बोलायचं. आणि असं डोक्याखाली हात होता माझा. मग मला नंतर सारखं म्हणायचं मला पटकन दवाखान्यात घ्या काका, गाडीच्या काचा खाली करा. मग तिथपर्यंत गेलो, फाटेव गाडी फिरली ना अशी इकडे अकोल्याला, मग तिथंच लगेच आवाज त्याचा बंद झाला. डोळे बिळे लावून घेतले त्यांना. मग तिथं दवाखान्याच्या दारात गेले, उचलायला लागले, मानं टाकून दिली, पायी पडायला लागले, हात पडायला लागले. मग तिथं रडायला लागलो आम्ही. मग ते डॉक्टरला ते बोलावलं आणि त्याला वर न्यायला, पण लगेच आयुष्यात टाकलं, कायच हालत नव्हतं, काहीच नव्हतं. इथं हात लावलं तर गार पडून जायला होता शेतीमध्ये. तेवढंच बोलायचं फक्त.
नाही, मग आता ही सगळी घटना घडली, मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे, तुम्हाला न्याय मिळालाय का नाही?
नाही नाही, तिथं गेलो का आम्ही तेच तेच विचारित.
किती वेळा गेले
तेवढे सांगत तीनदा जायला आम्ही.
तीनदा गेले, न्याय नाही मिळाला?
नाही.
काय अपेक्षा आहे तुमची?
ते राहिले ते आरोप्यांना टाकायचं त्यांनी.
मला आता एक सांगा, तुम्ही आता तुम्ही बहीण आहे का त्याची? पुढे या बरं थोडीशी. तुमचं काय नाव आहे?
स्वप्नाली विजय वायर.
स्वप्नाली. ताई, आता तुझा भाऊ गेलाय, तुझ्या डोळ्यात मी अश्रू पाहतोय, तू रडते कधी या सगळ्या? काय न्याय मिळत नाही तुम्हाला, काय वाटतंय? म्हणजे गरीबाला या जगात न्याय नाहीये का या तालुक्यामध्ये?
न्याय
नाही देते गरीबाला कोण.
नाही, तुला कधी कळालं भावाचं हे झालंय ते?
मी तिकडे होते चाकणला.
चाकणला होती तू? हा, म्हणजे तुझंच नाव घेत आहे. बरं. तू चाकणला होती. पहिलं तुला फोन आला होता का तिकडे?
नाही, छोटीला आला होता.
छोटीला फोन आला होता. बरं, मग तुम्हाला काय सांगण्यात आलं?
आम्हाला काय नाही, इकडून फोन आला, पप्पा त्यांनी फोन केला, म्हणे दवाखान्यात नेऊ राहिलो.
बरं. नाही, अगोदर ते फोन हे तुम्ही सांगत होते मला का सांगितलं होतं
हो, अडीच वाजता, 2:30 वाजता फोन, हा, 2:30 वाजता फोन आला होता.
या ताईला फोन केला.
हा, ते बारकीचा आणि यांचा संवाद झाला आणि मग त्यांचा फोन लागेल म्हणून त्यांनी मला फोन केला, असं झालं फक्त.
संवाद झाला.
मग त्याच्यानंतर धावपळ झाल्यामुळं मग सगळं
सगळंच झालं, सगळं संपलं. बरं. नाही, आता त्याचे तुम्ही म्हटले का त्याला कुठं कुठं मार लागलेला होता, काय तुम्हाला जाणवलं?
मार म्हणजे त्याला ना कपडे पूर्ण रक्ताने भरले होते ना.
रक्ताने भरले होते कपडे?
हम्म.
बरं. पूर्ण रक्ताने भरले होते.
हा.
त्याला प्रचंड मारहाण झाली.
मार म्हणजे हे डायरेक्ट असं हात देते ना पूर्ण म्हणजे कातडे निघालेली होती पायांची, पूर्ण पाठीमागून पूर्ण मार लागलेला.
हात कातडे पूर्ण मार लागला.
हात म्हणजे पूर्ण म्हणजे शरीर ढिल्ल.
ढिल्लं पडलं.
हम्म.
प्रचंड वेदना दिल्या होत्या त्याला.
आणि त्यांनी काय त्यांनी
किती तास मारलं होतं त्याला त्यांनी?
किती तास म्हणजे ते 11 वाजल्यापासून म्हणजे रात्रभरच म्हणायचं, पूर्ण रात्रभर.
रात्रभर मारत होते.
हा, संतोष देशमुख सारखीच अवस्था झाली माझ्या पोराची. तेव्हा यांना आहे ना न्यायच भेटला पाहिजे, यांना जन्मठेप झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे.
कोण आहे आता जेलमध्ये, कोण अरेस्ट झाले आता?
आता जेलमध्ये फक्त योगेश दुटे आरोपी एकटाच आहे.
एकटाच आहे.
आणि ते 4 जण त्यांनी केलीच नाही अटक.
बाकी 4 जण नाही.
का बरं नाही केली बा?
PM report भेटला का तुम्हाला?
नाही, ते बोलते तुम्हाला डायरेक्ट कोर्टात भेटेल.
काय काय उत्तर दिले पोलिसांनी तुम्हाला?
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला त्यांनी फक्त उडवाउडीची उत्तरं दिली, का आम्हाला मनसोक्त उत्तर त्यांचे भेटलेले नाही.
नाही, मला एक सांगा आता तुम्हाला पोलीस नक्की सांगताय काय?
आम्हाला ते सांगताय का तुम्हाला जे काही रिपोर्ट भेटतील ते सगळे पोलीस स्टेशनला भेटते.
नाही, मला तुम्ही म्हणे की बुवा त्यांना तुम्हाला म्हणताय की बुवा SP ऑफिसला कळवलंय.
हो हो.
येणार आहे. असे काय उत्तर, काय उत्तर?
हा. ते आम्हाला फक्त म्हणताय का आम्ही विचारपूस केली पुढं, ते पण त्यांना काय आतमध्ये घेतलेलं नाही बाकीच्या व्यक्तींना. आणि
हा एकटा आहे ना योगेश दुटे, हा बाहेर येऊ शकत नाही आणि बाकीच्यांना आम्ही असं बिनबोगस अटक करू शकत नाही.
बिनबोगस.
ते म्हणतात त्याचे पुरावे कोण देईल?
त्याचे पुरावे नाही तुमच्याकडे ना, मग आम्ही त्यांना अटक नाही करू शकत.
असं बोलतात ते आम्हाला.
पुरावे योगेश दुटेचे काय पुरावे होते?
तुमच्याकडे
नाही नाही, ते बाकी 4 जणांचे पुरावे म्हणते तुम्ही त्यांचे पुरावे.
तुम्ही सांग, तुम्ही बघितलं ना त्यांना?
हो, मी
डोळ्याने पाहिल्यानंतर त्यांना, डोळ्याने पाहिल्यानंतर
नाही, बघा, परिस्थिती अशी आहे बरं का इथं. आता एक मिनिटाने काय झालंय का, नवनाथचा जो मृत्यू झाला तर त्याच्या परिवारातले लोक व्यथा मांडताय, सांगताय, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहे, त्याची बहीण रडते, आईकडे व्यथा आहे, वडील आहे, सगळे लोक आहेत. पोलीस स्टेशनला माझी विनंती, बोरसे साहेब तुम्हाला विनंती, DYSP असतील किंवा SP साहेब असतील विनंती का या गरीबाचं म्हणणं ऐकून घ्या ना, यांच्या व्यथा समजून घ्या ना. यांनी यांच्या डोळ्यांनी बघितलंय का 5 जणांच्या हातामध्ये काट्या आहेत, त्यांनी मारहाण केली, त्याच्या शरीराचा एक ना एक पार्ट तोडलेला आहे, त्याला रक्तबंबाळ त्यावेळेला केलेलं आहे आणि परिस्थिती ती वाईट, म्हणजे जसं अकोले तालुक्यात कुठंतरी गुंड आणि झुंडशाही चालू झाली आहे, यांना बोलवून घेतलं आणि त्या पोराला घेऊन जायला लावलं. मग इतकी भयंकर जर दहशत असेल, अशा पद्धतीने कुणाला मारलं जात असेल आणि त्या मुलाला खऱ्या अर्थाने हे सांगताय की त्याला बोलवलं गेलं आणि बोलून घेऊन त्याचा घातपात केला, त्याला रात्रभर प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीने मारलं, त्याच्या सगळ्या शरीरातल्या भागावर मारलं आणि मारून त्याचा खून केलेला आहे.
माझी विनंती आहे प्रशासनाला, आपण त्याचे CDR काढावे. या नवनाथच्या मोबाईलचे CDR काढा, ती जी मुलगी आहे पायलची किंवा त्यांच्या परिवाराच्या मुलांचे CDR काढा आणि त्या CDRच्या माध्यमातून नक्की कुणी कुणाला किती वाजता कॉल केला, कुणी बोलून घेतलं आणि कशा पद्धतीने इतका मोठा कट रचून नवनाथचा खून केला, हे खऱ्या अर्थाने लोकांपुढे, जगापुढे, तालुक्यात आलं पाहिजे. कारण तो बिचारा गेलेला आहे त्याच्या जीवानी, पण तो गेल्यानंतर त्याच्या आत्म्याला शांती मिळावी किंवा त्याच्या चारित्र्यावर जो डाग लागलेला आहे, लोकांच्या मनात अशी भावना झाली का तो त्या मुलीला जिच्यावर त्याचा संपर्क होता तिला भेटायला स्वतःहून गेला आणि त्यांना पकडलं दोघांना आणि नंतर मारहाण केली, असा गैरसमज तालुक्यात जो खोटा मेसेज पसरला, खऱ्या अर्थाने बोला पुढारीच्या माध्यमातून आज तोच खोटा मेसेज पुसण्यासाठी आणि सत्यता तालुक्यापुढे आणण्यासाठी या पांगरी गावात या परिवारापुढे, पडवळे परिवाराजवळ आपण आलोय. आपण त्यांना शेवटचे काही एक दोन प्रश्न विचारूया. काका, मला एक शेवटचे काही प्रश्न आहे, त्यामध्ये तुम्ही सांगा. आता या पोलीस स्टेशनच्या चकरा मारताय किंवा तुम्ही आज लोकप्रतिनिधी आमदारापर्यंत गेले असाल किंवा नाही मला माहित नाही, काय काय तुम्ही आज केलंय, परंतु हे सगळं होत असताना तुमची काय भावना आहे? कारण न्याय मिळाला पाहिजे की नाही? काय कोण न्याय देत नाही तुम्हाला?
हो. आम्हाला आहे ना पोलीस प्रशासनाने न्याय द्यावा. माझ्या मुलाला जसं यांनी देशमुख संतोष सारखं मारलं ना, तशी यांची अवस्था करावं. यांना एक तर फाशी व्हावं, नाही तर मग जन्मठेप व्हावं.
नाही, तुम्हाला हे जे उत्तर दिलं जातंय की एक जण अरेस्ट केलाय, बाकी होणार नाही, म्हणजे हे उत्तर तुम्हाला दिलं जातंय?
हो, ते बोलतात मग त्यांना एक जण केलाय, मग त्यांचे पुरावे कोण देणार असे बोलतात आम्हाला.
त्यांचा रोल नाही त्याच्यात, ते बोलतात त्यांचा रोल नाहीये.
नाही, त्यांनी कसं ठरवलं रोल नाही?
ते बोलतात त्यांचा रोल नाही, त्यांना अटक करायची तर त्यांचा पुरावा काय आहे तुमच्याकडे अटक करायला?
ते डायरेक्ट असे बोलतात आम्हाला.
त्यांनी मारले असं पुरावा काय आहे?
म्हणजे आमच्या
पुरावे तुमच्या
पुरावे आमच्याकडे मागतात का तुम्ही पुरावा, तुमच्याकडे काय पुरावा आहे, तर कसं त्यांना अटक करायचं?
किती वेळा गेले?
आम्ही ते 3 वेळा गेलो.
3 वेळा.
हो.
कोण आहे तपासी अंमलदार?
तर हजारे साहेब, संदीप हजारे म्हणून. हो,
हजारे म्हणून आहेत, त्यांनाही माझी विनंती बघ, तुम्ही पुरावे यांच्याकडे मागण्याच्या अगोदर तुमचं काम आहे तपास करणं. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तपास करणं आणि कोण गुन्हेगार आहे हे शोधणं तुमचं काम आहे. तुम्ही या गरिबांकडे पुरावे मागताय, हे कुठून पुरावे देतील? यांनी समक्ष हे असतील किंवा हे असतील, हे ज्यावेळी त्या नवनाथला जो मरणावस्थेत पडलेला आहे, त्याचे सगळे शरीरातले भाग तोडून टाकलेले, त्याला मरणावस्थेत टाकलेलं आहे आणि यांना उचलायला बोललोय, त्या परिस्थितीत यांनी त्या 4-5 जणांच्या हातात काठ्या बिठ्या सगळ्या गोष्टी बघितल्या, स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, त्यावेळी यांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते.
दम दिला मग डायरेक्ट म्हणे तुम्ही आताच्या आता उचल नाही तुमची याच्यासारखी अवस्था करू. डायरेक्ट त्या लोकांनी काठ्या होते त्यांच्याकडं, रस्सी होती आणि त्यांनी डायरेक्ट दम दिला आम्हाला, 2 मिनिटात उचला म्हणे. डायरेक्ट त्या लोकांनी असं दम दिला, त्या पोरीच्या आईनी, पोरीच्या मामानी, चुलत मामानी आणि ह्या 4 माणसांनी डायरेक्ट दम दिला. तेव्हा आमचं असं म्हणणं आहे का त्या 5 जणांना अटक व्हावं असं.
आणि झालीच पाहिजे.
हो, सगळ्यांना अटक झाली पाहिजे, जेणेकरून आम्हाला न्याय भेटेल. पोलीस प्रशासनावर आमचा पूर्ण विश्वास आहे का न्याय देतील आम्हाला.
विश्वास आहे?
हा, विश्वास आहे.
न्यायव्यवस्थेवर?
हा, न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे आम्हाला.
त्यांचा न्यायव्यवस्थेवर आजही विश्वास आहे. बघा, इतक्या सगळ्या गोष्टी घडून आज 6 तारखेपासून आज किती तारीख आहे, आजपर्यंत जर ही परिस्थिती असताना ते म्हणताय की आमचा विश्वास आहे. माझी विनंती आहे बोरसे साहेब, तुम्हाला विनंती आहे, DYSP असतील, SP असतील, सगळ्यांना माझी विनंती आहे. तसेच तालुक्याचे आमदार आहेत डॉक्टर किरण लहामटे, सोबत तहसीलदार सिद्धार्थ मोरे असतील, प्रांत अधिकारी असतील, यांनाही विनंती, आपण यात हस्तक्षेप करावा. आपण ह्या गोष्टीकडे हस्तक्षेप करून या गरिबाला न्याय द्यावा. या अशा घटना जर तालुक्यात घडायला लागलं आणि ह्या गुन्हेगारांना जर बळ मिळायला लागलं तर उद्या कुणी उठून कुणाचा खून करेल, अशा पद्धतीने हातपाय मोडतील, मारून टाकतील लोकांना. त्याचा संपर्क होता तर संपर्क चर्चेतनं गोष्टी होतात, यासाठी पर्याय हा नाही कुणाचा खून करणं. आज या गरिबाचं घर जर आपण बघितलं, ही जी परिस्थिती आपण बघितलं तर इतक्या गरीब परिस्थितीत ते लोक राहत आहे, कसं आयुष्य हे जगताय. आणि अशा परिस्थितीत त्यांचा एकुलता एक मुलगा जो म्हातारपणाची काठी होती त्याला संपून टाकलं. आणि ह्या परिवाराच्या डोळ्यात, त्याच्या बहिणीच्या डोळ्यात, आईच्या डोळ्यात, सगळ्यांच्या डोळ्यात आज अश्रू आहेत. आज त्यांच्या मनातनं त्या वेदना जात नाही. म्हणून माझी विनंती पुन्हा एकदा बोरसे साहेब तुम्हाला विनंती आहे किंवा पूर्ण प्रशासनाला विनंती, यांना न्याय द्या. हजारे जे आहेत तपासी अंमलदार त्यांनाही विनंती आहे, आपण यांच्याकडे पुरावे मागण्याऐवजी तुम्ही पुरावे निर्माण करा, चौकशी करा, त्यांना बसवा, त्यांना विचारा, त्यावेळेला तुम्ही कुठं होते, तुम्ही यांना बोलवलं ते सत्य आहे का, तुम्ही अशा पद्धतीने यांना दमदाटी केली, यांनाही मारण्याची धमकी दिली, हे तुम्ही हजारे तुम्हाला माझी विनंती आहे किंवा बोरसे साहेब तुम्हाला विनंती, याच्यात योग्य तो तपास करा. आपण यांचं घर बघूया फक्त, काय परिस्थितीत घर आहे ना आपण एकदा बघूया. गरीब राहतो कसा या पांगरीमध्ये, या वाडीमध्ये, पडवळे वस्तीत हे लोक राहतात कसे आणि अशा ते लोकांच्या डोळ्यात अश्रू आणलेत. आपण घर बघूया. एक मिनिट मी विनंती करतो, आपण मध्ये या. या अशा परिस्थितीत हे लोक राहतात बघा. घरात एकतर लाईट नाही, ह्या परिस्थितीमध्ये आयुष्य जगता. ही भांडी कुंडी अशी ठेवलेली इथं सगळी. आणि बघा एकच खोली, एकच खोली आहे, याच्यामध्ये असं मध्ये धान्य ठेवून याच्यामध्ये अशा परिस्थितीत हे लोक जगतात. इतक्या गरीब परिस्थितीत हा जगणारा परिवार, अशा परिस्थितीत जगणारा आणि यांच्या असलेला एकुलता एक मुलगा जातोय, त्याला न्याय दिला जात नाही, ह्या गोष्टी घडतात. ताई, तू त्याची बहीण आहे का?
हा.
बहीण आहे. तुला कसं कळालं, तुला कोणी फोन केला ही घटना?
योगेश तुटेने माझ्या भावाच्या नवनाथच्या मोबाईलवरून फोन केला होता.
योगेश दुटेने तुला फोन केला होता?
हा.
आणि त्या फोनवर काय म्हटले ते?
ते बोलले का तुम्ही त्याच्या कोणी याला नवनाथला ओळखता का?
बरं, किती वाजता फोन आला होता तुला?
2 वाजता रात्री.
2 वाजता.
हा.
तुम्ही ओळखता का? मग तू काय बोलली? माझा भाऊ आहे.
हा. हा, तर ते बोलले अकोले पोलीस स्टेशनला या, तो माझ्या भाचीला भेटायला आला होता.
मग पुढे काय बोलले? पोलीस स्टेशन म्हणजे योगेशनी पोलीस म्हणून फोन केला तुला? का पोलीस स्टेशन बोलतोय?
नाही. नाही, तो असं बोलला तुझा भाऊ माझ्या भाचीला भेटायला आला होता.
बरं.
अकोले पोलीस स्टेशनला नेले, तिथे या तुम्ही.
बरं. नाव घेऊन ते बोलले अकोले पोलीस.
हा.
परंतु ते अकोले पोलीस स्टेशन नव्हते, ते तिथं घरीच होते पळसुंद्याला.
हा. पण त्यांनी असं नाही सांगितलं आम्हाला.
हा, आणि त्यांनी मारहाण केली, म्हणजे त्यांनी खोटं बोलले तुमच्याबरोबर.
हा. हा.
बरोबर, मग फोन तुला आला होता.
हा.
ही नवनाथची बहीण आहे, तिला 2 वाजता फोन केला योगेश दुटे आणि त्याच्यासोबत असणाऱ्या लोकांनी का आम्ही अकोले पोलीस स्टेशनला आहे आणि तुझा भाऊ माझ्या भाचीला भेटायला आला आणि तुम्ही इथं अकोले पोलीस स्टेशनला हजर व्हा. आणि तो कॉल रेकॉर्ड पण आपल्याकडे आहे, आपण या बातमीमध्ये तो कॉल रेकॉर्ड नक्कीच तुम्हाला ऐकवणार आहोत. तर या पद्धतीने खोटं बोलून किंवा सगळ्या गोष्टी करून एक जीव घेतलेला आहे. ही त्या योगेश दुटेची बहीण आहे, दुसरी बहीण बाहेर बसली. या परिस्थितीमध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, आपण कृपया या घटनेचा सखोल तपास करून या परिवाराला न्याय देण्याचं आपल्याला काम करायचं आहे. आणि जो काही नवनाथचा प्राण ज्यांनी घेतला आहे, त्याला मारण्याचं काम ज्यांनी केलं आहे आणि हा परिवार खऱ्या अर्थाने ज्यांनी मोडकळीस आणलाय, या सगळ्या लोकांची, इथं जे लोक बसलेत खरं तर या सगळ्या लोकांची ती यामध्ये मागणी आहे. म्हणून माझी शेवटची, अगदी शेवटची विनंती आहे बोरसे साहेब, तुम्हाला, पूर्ण प्रशासनाला, तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, आपण या विषयात हस्तक्षेप करावा आणि या परिवाराला जमल तेवढ्या लवकरात लवकर न्याय देऊन एक आरोपी गजाआड आहे योगेश दुटे नावाचा, उरलेले जे बाकी आहेत त्यांना लगेच गजाआड करून लवकरात लवकर त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. धन्यवाद.